D N A news Nashik, शोध सत्याचा.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी केली जावी या उद्देशानं केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या माध्यमातून One Nation One Student I D तयार केलं जात आहे. याच धर्तीवर शालेय विद्यार्थ्यांसाठी अपार अर्थातच Automated Permanent Academic Registry I D काढण्याचा निर्णय केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून घेण्यात आलाय. या अपार आय डीचं काम नाशिक जिल्ह्यामध्ये अंतिम टप्प्यात पोहोचलं असल्याचं बघायला मिळतंय. नाशिक जिल्ह्यामध्ये पाच हजार पाचशे ऐंशी शाळांमधील बारा लाख बहात्तर हजार पंच्याऐंशी विद्यार्थ्यांपैकी दहा लाख सहा हजार सातशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांचं अपार I D card करण्याचं काम पूर्ण झालंय, तर उर्वरित I D बनवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. एकदा ही I D निर्माण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना विशेष क्रमांक मिळणार आहे. या क्रमांकाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची शैक्षणिक माहिती डिजिटल स्वरूपात उपलब्ध होणार आहे. यामुळे कोणत्याही वेळी माहिती ऑनलाईन बघता येणार असल्यानं पालकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. दरम्यान एक महिन्याच्या कालावधीमध्ये बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना अपार I D उपलब्ध करून देण्याच्या सूचना राज्य प्रकल्प संचालकांकडून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकाऱ्यांना प्राप्त झाल्यात. यानुसार युद्धपातळीवर हे काम सुरू असून ते लवकरच पूर्ण होईल असा विश्वास यावेळी जिल्हा परिषद प्रशासनाकडून व्यक्त करण्यात आलाय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.